सौ ज्योत्स्ना पाटील, कार्याध्यक्षा, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला. प्रति माननीय अधीक्षक साहेब, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर. विषय: सोलापूर जिल्ह्यातील अवैध दारू विक्री बंद करण्याबाबत. महोदय, कारणे विनंती निवेदन देतो की राज्य सरकारने शाळा, महाविद्यालय, ST stand किंवा अशा ठिकाणापासून किमान 100 मीटर ते 200 मीटर अंतराच्या आत अधिकृत दारू विक्री व्यवसाय परवानगी देऊ नये अशी नियमावली केली आहे. त्यामुळे अशा ठिकाणी अधिकृत दारू विक्री परवाना मिळत नाही. याचा गैरफायदा घेत सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी शाळा, महाविद्यालय, ST stand किंवा मंदिर या परिसरात अवैध दारू विक्री व्यवसाय बोकाळले आहेत. त्या अवैध दारू विक्री व्यवसायामुळे त्या ठिकाणी पानटपऱ्या वाढल्या आहेत. त्यामुळे आपोआप ठिकाणी हुल्लड गर्दी होते. त्यामुळे विद्यार्थिनी महिला यांची टिंगल करणे, छेडछाड करणे असे प्रकार वाढत आहे. दारूच्या नशेत किंवा एकतर्फी प्रेमातून अनेक निष्पाप तरुणींच्या हत्या झालेल्या आपण पाहत आहोत. असे असताना यावर उपाययोजना म्हणून व महिला विद्यार्थिनी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे व्यवसाय बंद करण्यात यावे. अन्य ठिकाणी असणाऱ्या अवैध दारू विक्री व्यवसाय कारवाई करून हे व्यवसाय कायमस्वरूपी बंद करावे ही नम्र विनंती. ज्योत्स्नाताई पाटील, कार्याध्यक्ष, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News. आज आपल्यासोबत राष्ट्रवादीचे महिला अध्यक्ष माननीय सौ ज्योत्स्नाताई पाटील आहेत आणि ते निवेदन देण्यासाठी इथं राज्य उत्पादन शुल्क खात्या इथं आलेले आहेत आणि त्या ग्रामीण भागातील अवैध दारू वाहतूक बंद व्हावे आणि ग्रामीण भागात अनेक अवैध धंदे आहेत, ते बंद होण्यासाठी निवेदन देण्यासाठी इथं आलेले आहेत. त्यांच्याशी आपण दोन शब्द बोलणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार. आपण गेल्या काही आठवड्यामध्ये महाराष्ट्रात ज्या काही घटना घडल्या होत्या, महिलांवर अत्याचार असतील, बाल अत्याचार असतील, त्याचा सर्वप्रथम या सर्व घटनांचा मी जाहीर निषेध करते. राज्य शासनाची एक नियमावली आहे. त्या नियमावलीमध्ये की 75 मीटरच्या आत कुठलाही अवैध व्यवसाय किंवा धंदा चालू करण्याची परवानगी मिळत नाही आहे. परंतु काही महाशयांनी ही नियमावली पायाखाली तुडवत हे दारू व्यवसाय कॉलेज आणि शाळेच्या आवारामध्ये चालू केलेले आहेत आणि हे दारू व्यवसाय एवढे बोकाळलेले आहेत की त्याच्याचप्रमाणे पानटपऱ्याचं जे प्रमाण आहे ते जास्त वाढलेलं आहे. आणि ह्या पानटपरेवरती जी येणारी लोक आहेत ते हुल्लडबाजी करणारी लोक आहेत. मग त्याच्यातून शाळा सुटली, कॉलेज सुटलं की जे तरुणी आहेत, महिला आहेत, त्यांची मग छेडखानी करणे, चेष्टा मस्करी करणे, हे असले हुल्लडबाजीचे प्रकार जास्त वाढलेले आहेत. म्हणून मी आदरणीय आता हे उत्पादन शुल्कच्या मॅडम जाधव मॅडम असतील यांना निवेदन दिलं आहे. आपले सोलापूरचे अधीक्षक असतील सन्माननीय अतुल कुलकर्णी साहेब असतील यांनाही निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की शाळा आणि कॉलेज यांच्या जी 75 ते 100 मीटरच्या आत जे हे काय अवैध धंदे आहेत ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे. कारण आपण बघतोय मागीलच एक घटना आहे, 15 दिवसाखाली झाली असतील बहुतेक, तर कोलकात्यामधली महिला डॉक्टर असतील त्यांचे जे रेप आणि हत्या झाली ते दारूच्या नशेत केलेलाच तो प्रकार आहे. आपण बघतोय एकतर्फा प्रेम आणि दारूच्या नशेत कितीतरी निष्पाप महिलांच्या, निष्पाप युवतींचे याच्यामध्ये हत्या झालेली आहेत. म्हणून कुठंतरी ह्या अत्याचाराला आणि कुठंतरी ह्या अशा प्रकाराला आळा घालावा म्हणून मी हे पाऊल उचललेलं आहे आणि निवेदन दिलेलं आहे. तसंच आमच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा आदरणीय रुपालीताई चाकणकर असतील, परत त्यांचंही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन असतं. महिलांवर काय अत्याचार अन्याय होत असतील तर त्याचं आम्ही जाऊन त्यांच्यावर काय अन्याय झाला किंवा काय अत्याचार झालाय ते हे रुपालीताई चाकणकरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. तसेच मी आता हे राज्य उत्पादन शुल्क मंत्री आदरणीय शंभूराजे देसाई यांचीही मी वेळ मागितलेली आहे की त्यांना पण हे ग्राउंड लेवलचं जे काय आहे रिपोर्टिंग ते मी त्यांच्याशी करणार आहे. आणि तर मला त्यांचा वेळ मिळाला नाही आहे, पण निश्चितच मला आदरणीय शंभूराजे देसाई यांचा मला वेळ मिळेल आणि मी त्यांना हे रिपोर्टिंग करणार आहे.
आणि आणखी एक गोष्ट मॅडम, आपण सत्ताधारी पक्षात आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला संघर्ष करावा लागते आणि या अशा तुम्ही भूमिका हातात घेतल्यामुळे आणि तुम्ही असे निवेदन वगैरे दिल्यामुळं तुम्हाला कोणा असे चांगले वाईट असे कोणाचे कॉल वगैरे आलेत का?
हां, मी सत्ताधारी पक्षाची एक प्रामाणिक कार्यकर्ते आहे आणि जबाबदारी पदाधिकारी आहे. आमचा सत्तेत पक्ष आहे किंवा महायुतीतली मी एक चांगली पदाधिकारी आहे, परंतु मी कुठंतरी एक महिला आहे, मी कुठंतरी एक आई आहे, मी मुलगी आहे आणि मी महिला असल्यामुळं जे काय महिलांवर अन्याय होतोय, महिलांवरती अत्याचार होतोय, विद्यार्थिनीवर आमच्या काय अत्याचार होतोय, त्याला निश्चितच मी त्यांची बाजू घेणार आहे, त्यांच्यासाठी मी लढणार आहे. हां, बरेचसं मला हे ज्यावेळेस हा मुद्दा मी लक्षात घेतला आणि मला बरेच पत्रकार बांधवांनीही सपोर्ट केलेला आहे मला यामध्ये आणि याच्यातून मला चांगलेही फोन आलेत आणि वाईटही फोन आलेत. चांगले फोन बऱ्याचशा मला महिलांनी, मला वाटतं 2 दिवसापूर्वी काही महिला माझ्या मी मोहोळला होते त्यावेळेस माझ्या घरासमोर येऊन थांबल्या होत्या की ताई खूप चांगलं काम करताय तुम्ही, आमच्या पण इथं आमच्या भागात पण आमच्या शाळेसमोर पण अशीच हुल्लडबाजी करणारी मुलं आहेत, शाळा सुटली की मोबाईलवर गाणी लावणे असतील तिथं किंवा बाईकवरनं फेऱ्या मारणारे असतील, तर ह्या हुल्लडबाजीची खरंच ह्या बंदी आला पाहिजे ह्या दारूच्या ह्याच्यातून. अशा अनेक, मी आता नावं घेणार नाही, पण बऱ्याचशा ठिकाणांतून जिल्ह्यातून मला फोन आलेले आहेत आणि आता धमकीचे फोन हे आलेत, पण त्यांना मी तुमच्याच माध्यमातून सांगू शकते की मी राजन पाटील, आदरणीय राजन पाटलाचे तालमीतले आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळंच ह्या धमक्यांचा वगैरे माझ्यावर काही परिणाम होणार नाही आहे. माझा हेतू एवढाच राहील की ज्या आमच्या महिला भगिनी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांच्यावरले कुठंतरी हे अत्याचार थांबवून हे अवैध धंदे जे आहेत कॉलेज शाळेच्या समोरील ते कायमस्वरूपी बंद करण्यात यावे, एवढीच माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
नमस्कार.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.